खजुराला वंडर फूड असं म्हटलं जातं. खजुरामध्ये लोह, minerals, calcium, phosphorus, vitamins, amino acid भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे खजूर शक्तिवर्धक, अशक्तपणा कमी करणारं, ऊर्जा देणारं फळ आहे. खजूर खाल्ल्यास तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळू शकते. आयुर्वेदानुसार खजूर शक्तिवर्धक, पौष्टिक, श्रमहारक आणि वीर्यवर्धक फळ आहे. नियमित दोन खजूर खाण्याची सवय लावल्यास तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया खजूर खाण्याचे वीस आरोग्यदायी फायदे. नंबर एक, बऱ्याच जणांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो, त्यांच्यासाठी खजूर एक प्रकारे वरदान आहे. खजूर रात्रभर पाण्यात भिजून ठेवून ते सकाळी खाल्ल्याने त्याचा आपल्याला चांगला लाभ होतो. खजुरामध्ये सोल्युबल फायबर असतात, यामुळे हे बद्धकोष्ठतेवर खूप फायदेमंद असतात. नंबर दोन, खजूर रात्रभर पाण्यात भिजून ठेवा व सकाळी भिजवलेला खजुराचा चुरा करून खा. हे हृदयासाठी उपयोगी आहे. त्यांच्यात पोटॅशियम असते. हे हृदय झटका व इतर हृदय संबंधित होणाऱ्या आजारांचा धोका कमी करतो. खजूर खाल्ल्याने आपला कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. नंबर तीन, खजूर खाल्ल्याने पोटाचा कॅन्सर होण्याचा धोका तसेच त्याचा प्रभाव कमी होतो. नंबर चार, वजन वाढत नसेल तर खजूर खा. यामध्ये व्हायटॅमिन आणि प्रोटीन जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे वजन वाढवण्यासाठी याची मदत होते. बारीक असणाऱ्या व्यक्तींनी रोज चार ते पाच खजूर खाण्यास सुरुवात केली तर वजन नक्कीच वाढेल. नंबर पाच, खजूर रोज खाल्ल्याने आपल्या हाडांसंबंधी त्रास होणार नाही. यामुळे हाडे मजबूत होतात. यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम असल्याने हाडांची चांगली वाढ होते. नंबर सहा, नियमितपणे खजूर खाल्ल्याने कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होत नाही. खजूर खाल्ल्याने आपल्याला ताजेतवाने वाढते, आपल्याला ऊर्जा मिळते. नंबर सात, खजूर खाल्ल्याने त्वचा चांगली राहते. खारीकमध्ये व्हायटॅमिन सी आणि डी असतात. शिवाय आपल्या आहारात खारका असतील तर कोणत्याही प्रकारची समस्या जाणवत नाही. नंबर आठ, ज्या लोकांना अशक्तपणा असतो त्यांच्यासाठी खजूर खूप फायदेमंद आहे. खजुरामध्ये आयरन मोठ्या प्रमाणात असतात आणि खजूर खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनचे स्तर सुधारते. नंबर नऊ, रात्री खारीक भिजून दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्ल्यास ते आरोग्यासाठी चांगले असते. भूक वाढवण्यासाठी खारीक दुधामध्ये उकळून घ्या. थोड्या वेळाने थंड झाल्यावर खारीक बारीक करून घ्या. हे दूध खूप पौष्टिक असते, यामुळे भूक वाढते आणि अन्न व्यवस्थित पचते. नंबर दहा, खजूर तसेच खारका आपल्या मज्जासंस्था मजबूत ठेवण्यात मदत करतात. जीवनसत्वामुळे मानवी मज्जासंस्थाचे आरोग्य आणि कार्यक्षमता वाढते. पोटॅशियममुळे मेंदूची गती व दक्षता वाढवण्यासाठी मदत होते. खजूर खाल्ल्याने हृदय आणि रक्तदाब पातळी नियंत्रित राहते. नंबर अकरा, खजुरामध्ये भरपूर आयरन असते, त्यामुळे ॲनिमिया झालेल्या लोकांना खजूर खाणे उत्तम आहे. नंबर बारा, गर्भवती स्त्रींनी खजुराचे सेवन केल्यास थकवा दूर होतो. नंबर तेरा, खजुरामध्ये मोठ्या प्रमाणावर फायबर्स असतात, ज्यामुळे तुमच्या पचनसंस्थेवर चांगला परिणाम होतो. जेव्हा तुमच्या शरीरातील पचन कार्य सुरळीत सुरू असते तेव्हा तुम्हाला पोटाच्या तक्रारी कमी प्रमाणात जाणवतात. बद्धकोष्ठता अथवा अपचनाच्या समस्या असलेल्या लोकांना नेहमी खजूर खाण्याचा सल्ला दिला जातो. खजुरामध्ये विरघळणारे आणि न विरघळणारे असे दोन्ही प्रकारचे फायबर असतात. यासाठी दररोज रात्री दोन खजूर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्याचे सेवन करा.
नंबर चौदा, खजुरामध्ये असलेले फायबर्स तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम असतात. शिवाय त्यामध्ये मुबलक प्रमाणात मॅग्नेशियम देखील असते. एका संशोधनानुसार जर एखाद्या व्यक्तीने दररोज शंभर ग्रॅम मॅग्नेशियम असलेले पदार्थ सेवन केले तर त्याला हृदयरोग होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळे जर तुम्हाला हृदयाचे आरोग्य सांभाळायचे असेल तर दररोज दोन खजूर जरूर खा. नंबर पंधरा, खजुरामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर असते, ज्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित राहतो. जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशर अथवा लो ब्लड प्रेशरचा त्रास होत असेल तर दोन खजूर रोज खाण्याची सवय स्वतःला लावा. नंबर सोळा, जर तुम्हाला रक्ताच्या कमतरतेमुळे अथवा रक्तातील लोहाचे प्रमाण कमी असल्यामुळे अशक्तपणा जाणवत असेल तर तुम्हाला या समस्येवर लवकर उपाय करण्याची गरज आहे, कारण रक्ताच्या कमतरतेमुळे अनेक आरोग्य समस्या डोकं वर काढतात. खजुरामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. जर तुम्ही दररोज दोन खजूर खाण्याची सवय लावली तर तुमचा अशक्तपणा कमी होतो आणि ॲनिमियासारखा आजार दूर होतो. नंबर सतरा, खजुरामध्ये असलेल्या पोषक घटकांमुळे स्पर्म काउंट वाढतो. वैवाहिक जीवन सुखाचं असावं असं वाटणाऱ्या पुरुषांनी दररोज खजूर खाल्ल्यास त्यांना फायदा होऊ शकतो. नंबर अठरा, दररोज खजूर खाल्ल्याने केवळ डोळ्याचे आरोग्य सुधारते असे नाही तर तुम्हाला रात आंधळेपणा अशा समस्या निर्माण होत नाहीत. नंबर एकोणीस, खजुरामध्ये फ्लोरिन नावाचे केमिकल असते, ज्यामुळे दातांमध्ये कीड लागण्याची समस्या कमी होऊ शकते. खजुरामुळे तुमच्या हिरड्या आणि दात मजबूत होतात. यासाठी दात आणि हिरड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी दररोज दोन खजूर आवश्यक आहे. नंबर वीस, मानसिक पाळीच्या त्रासामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही त्यांना नियमित खारीक खाल्ल्यामुळे दिवस राहू शकतात. तर मित्रांनो, हे होते खजूर खाण्याचे वीस आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.